लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, बाळा नांदगावकर. बाळासाहेबांनी जे रोपटे लावले तेच मोठे झाले आहे. त्यांनी विधानसभेत मला महानगरपालिकेत पाठवलं होतं असं म्हणत जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं मत बाळा नांदगावकर यांनी मांडलेलं आहे. rajthackeray यांनी आपल्याला आणि दिलीप धोत्रे यांना पहिली उमेदवारी दिली आणि म्हणूनच आम्ही बाळासाहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो असं म्हणत त्यांनी 1995च्या निवडणुकीची आठवण काढत जनतेची सेवा करण्याचं काम प्रामाणिकपणे करत असं सांगितलं आहे.
rajthackeray साहेबांनी मला आणि दिलीप धोत्रे यांना उमेदवारी दिली आणि म्हणूनच आम्ही बाळासाहेबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, कृतज्ञ होण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो. भावना मनामध्ये खूप आहेत. मला 95ची निवडणूक आठवते, बाळासाहेबांनी दिलेला मला आशीर्वाद आठवतोय, बाळासाहेबांनी दिलेला मला आशीर्वाद आठवतोय. मी बाळासाहेबांच्या तिथे जाऊन अभिवादन वंदन करून आलो आणि आता बाळासाहेबांनी अभिवादन करायला, वंदन करायला आलो. आणि त्याच्यामुळे भावना खूप मोठ्या आहेत, अंतःकरणात आहे, श्रद्धेच्या भावना आहेत, प्रामाणिकपणाच्या भावना आहेत. आणि <clears throat> बाळासाहेबांचे ऋण हे जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही त्यांची ऋण कधीही फेडू शकत नाही. आणि म्हणून त्यांना आमच्या आईवडिलांनी जरी आम्हाला जन्म दिला तरी खऱ्या अर्थाने बाळासाहेब हे आमचे आणि मासाहेब हे आमचे आईवडील होते. आणि म्हणून त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आम्ही दोघे आलो. आणि सगळ्याच भावना मी शब्दात व्यक्त करत नाही, परंतु बाळासाहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की त्या व्यक्तिमत्वाने अख्ख्या जगाला भुरळ घातलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि मी भाग्यवान आहे, दिलीपही भाग्यवान आहे की आम्ही बाळासाहेबांच्या सानिध्यामध्ये लहानाचे मोठे झालो. बाळासाहेबांनी आम्हाला घडवलं आणि म्हणून बाळासाहेबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो. आज बाळासाहेबांची आठवण खूप येते, कारण बाळासाहेब असते तर हे झालं पण नसतं, पण झालं आता त्याला काही इलाज नाही. आणि म्हणून बाळासाहेबांच्या चरणी अभिवादन करण्यासाठी मुद्दाम या ठिकाणी आलो. माझी बाळासाहेबांना, बाळासाहेबांना मनापासून मनापासून अभिवादन.
शिवडी मतदारसंघ खरं तर जिथून तुम्हाला उमेदवारी द्याल तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वर्षानुवर्ष त्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार जिंकून येत आहेत. तुम्ही जेव्हा होता त्याही वेळेला तुम्ही जिंकून आलेला होता, परंतु आता मात्र दुसऱ्या पक्षात असल्यामुळे दुसरी लोक जिंकून येत आहेत. यावेळेला कशी असेल या भागातली लढत आणि लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील का?
मला पूर्ण खात्री आहे. मी गेले 10 वर्षापूर्वी 2009 मी ज्यावेळेला आमदार म्हणून त्या मतदारसंघातील लोकांनी, जनतेने माझ्यावर विश्वास टाकला होता, त्याला मी खूप प्रामाणिकपणे त्यांची सेवाही केली होती आणि कामही केली होती. आणि मी खूप मोठे मोठे प्रकल्प त्या ठिकाणी आणले होते. दुर्दैवाने त्या ठिकाणी त्यावेळेला आमच्याच शिवसेनेच्या लोकांनी चांगल्या चांगल्या गोष्टींना विरोध केल्यामुळे मला ते काम, पैसे, निधी 15-15, 20-20 कोटी रुपये आणलेले परत गेले, परंतु मी गेले 10 वर्षामध्ये अजय चौधरी सन्माननीय आमचे आमदार साहेब आहेत, त्या आमदारांच्या 10 वर्षामध्ये मी कधी त्यांना विरोध केला नाही. हालाकी त्यांना मी निवडून आल्या आल्या फोन करून त्यांचं अभिवादन केलं, अभिनंदन केलं. संध्याकाळी एक मोठा बुके घेऊन माझे सगळे पदाधिकारी पाठवले आणि त्यांच्याशी फोनवर बोललो की आमदार साहेब, आपलं अभिनंदन, आपण जे जे काही चांगलं काम कराल त्याला माझा पूर्ण पाठिंबा असेल. आणि तो शब्द मी आतापर्यंत पाळलेला आहे. त्यांनी जे काही कामं केली चांगली वाईट, मी त्यांना पाठिंबा दिले आणि कधी त्यांना विरोध केला नाही. मग काही चांगली वाईट मी त्या विषयात जात नाही, पण मी विरोध केला नाही. लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे आणि त्यांना निवडून दिले तर त्यांनी काम करावं अशा भावना ठेवून मी त्यावेळेला असं 10 वर्ष त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिल्यासारखंच होतं. आणि आता ठीक आहे, लोकांचे प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मनसे मन मिळावून नम्र सेवा व्हावी असा माझा स्वभाव आहे आणि त्या स्वभावाप्रमाणे मी माझ्या प्रामाणिकपणे काम त्या मतदारसंघाचं करेल. केवळ water meter gutter, footpath repairing, संडास रिपेअरिंग, चाळी रिपेअरिंग एवढ्या कामापुरतं मर्यादित न राहता आपण बरंच काही करू शकतो आपल्या मतदारसंघासाठी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.